STAR MARATHI DAILY NEWS.
Ambegaon तालुक्याचा मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मंचर शहरातील मुख्य बाजारपेठेत कपड्यांचे संपूर्ण परिवारासाठी परिपूर्ण असे असलेले वस्त्रदालन म्हणजेच श्री ॲडव्हान्स फॅशन. या आपल्या शॉपमध्ये आपणास सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे तसेच सीझनेबल कपडे, स्कूल बॅग, स्पोर्ट ड्रेस, छत्री, raincoat, travel bag, belt, goggle, cap, night pant, T shirt आणि अजूनही बरंच काही. 365 दिवस आपल्या ग्राहकांच्या सेवेत कार्यरत असणारे आंबेगाव तालुक्यातील एकमेव आणि विश्वसनीय कापड दुकान म्हणजेच आपले श्री ॲडव्हान्स फॅशन. आपणही आपल्या श्री ॲडव्हान्स फॅशन या शॉपला एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या सेवेची संधी द्या. आपले व्यक्तिमत्व सुंदर आणि रुबाबदार दिसावं असे वाटते तर मग नक्कीच श्री ॲडव्हान्स फॅशनमध्ये खरेदीचा लाभ घ्या. धन्यवाद. आपल्या सेवेमध्ये सदैव श्री ॲडव्हान्स फॅशन परिवार. STAR MARATHI DAILY NEWS.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.